नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर PPF गुंतवणूक करणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही PPF गुंतवणूक करणाऱ्यांसाठी मोठी update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, PPF गुंतवणूक करणाऱ्यांसाठी मोठी बातमी. बघा, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड काय आहे. एखादी व्यक्ती फक्त एकच PPF खाते उघडू शकते. हे खाते देखील विलीन केले जाऊ शकत नाही. चांगला परतावा मिळवण्यासाठी लोक गुंतवणूक करतात आणि केंद्र सरकारकडून अशा अनेक योजना चालवल्या जातात ज्यामध्ये गुंतवणूक करून तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो. केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, ज्याला आपण PPF म्हणतो, ही योजना एक अशी योजना आहे ज्यामध्ये लोकांना एक चांगला परतावा मिळतो. एक व्यक्ती PPF अकाउंटमध्ये एका वर्षात 1.5 लाखपर्यंत गुंतवणूक करू शकते आणि 7.1% दराने व्याज मिळते. बघा, एक व्यक्ती चांगल्या पद्धतीने म्हणजे या PPF अकाउंटमध्ये एका वर्षात 1.5 लाखपर्यंत या ठिकाणी गुंतवणूक करू शकते आणि 7.1% या दराने देखील त्यांना व्याज मिळते. पण जर का तुम्ही PPFमध्ये गुंतवणूक करत असाल, इन्व्हेस्ट इन PPF scheme, तर महिन्याची 5 तारीख ही तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. जर का तुम्ही 5 तारखेपर्यंत पैसे जमा केले तर 5 तारखेपासून महिन्याच्या शेवटच्या तारखेदरम्यान जे काही शिल्लक आहे ते या महिन्यामध्ये किंवा त्या महिन्यामध्ये व्याज जोडले जाईल. जर तुम्ही 5 तारखेच्या नंतर पैसे जमा केले तर त्यामध्ये पुढच्या महिन्यापासून व्याज चालू होईल. यामुळे तुम्हाला एका वर्षामधून फक्त 11 महिनेच व्याज मिळते आणि तुमचे नुकसान होऊ शकते. पण जर का तुम्ही 5 तारखेला पैसे जमा केलात तर तुम्हाला एका वर्षामध्ये 10,750 रुपये व्याज मिळू शकेल. केंद्र सरकारने अशी माहिती दिली आहे. त्यामुळे जर तुम्ही PPFमध्ये 5 तारीख लक्षात ठेवून गुंतवणूक करत असाल तर तुम्हाला जास्त नफा मिळू शकतो. बघा मित्रांनो, PPFमध्ये एक व्यक्ती एकाच वेळी एकच खाते उघडू शकते. जर एखाद्याने एकापेक्षा अधिक PPF खाते उघडले असेल तर त्याचे खाते बंद करण्यात येईल आणि त्यावर कोणतेही व्याज मिळणार नाही. तसेच PPF खाते विलीन करता येणार नाही. आणि PPF खाते कसे उघडायचे ते देखील या ठिकाणी आपण जाणून घेऊया.
जर एखाद्या व्यक्तीने 2015मध्ये PPF खाते म्हणजे PPF account उघडले असेल आणि 2020मध्ये दुसरे खाते उघडले असेल तर नंतर या ठिकाणी उघडलेले खाते बंद केले जाईल आणि त्यावर व्याज दिले जाणार नाही. आणि दुसरीकडे जर एखाद्याने 2015मध्ये खाते उघडले असेल आणि दुसऱ्याने 2018मध्ये उघडले असेल तर ही दोनही खाती एकत्र केली गेली आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी पब्लिक प्रॉव्हिडंट फंड आहे, एकूणच PPF म्हणजे गुंतवणूक करणाऱ्यांसाठी ही मोठी अशी update आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.